की ही कमिटी, जुनी कमिटी खूप मदत करते. आपण पॅनल उभं केले, पण त्या पॅनल लोकांनी कोणी साथ नाही दिला आम्हाला. ते आमचेच माणसं आणि आम आमच्याबरोबर गद्दारी केली आहे. पण आता आम्हाला माहिती पडलं की अर्धे फॉर्म तिकडे गेले आहेत त्या मेघाणीकडे. अगोदर जुनी कमिटी जिंकली बी, आता पण आम्हाला तेच वाटतं की जुनीच कमिटी जिंकणार.
पिंकीजी, काय सांगाल? अ, तुम्ही निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे. अ, पहिलं तर निवडणूक लढण्याचं कारण काय होतं आणि आता निवडणूक आपण माघार घेतली तर माघार घेण्याचं मूळ कारण काय?
जय महाराष्ट्र. मी पिंकी परेश रोडे. मी प्रेमनगर रहिवाशीची राहणारी व्यवस् रहिवाशीची मुलगी, इकडेच राहणार, लहानाची मोठी झाली इथे. तर अगोदरची कमिटी होती, मदत खूप केलेली, पण आता मी पक्षामध्ये आलेली म्हणून विचार केला की आपण थोडं प्रेमनगर रहिवाशासाठी खूप काही करू, पण असं माझ्या मनामध्ये होतं, पण आता नाही, कारण की ही कमिटी, जुनी कमिटी खूप मदत करते आणि परत जुनी कमिटी सर्वांना राशन वगैरे, परत काय पण आपलं सणांचे सण सण वगैरे असतात तर सणामध्ये खूप काही मदत करतात. परंतु मी असं विचार केलेला की मी आता ह्या पक्षामध्ये आले तर मी माझं काम करू, पण असं नाही. पण मला कोणी सांगितलं की असं की नाही, आपण पहिलेच कमिटीमध्ये राहू. पहिला होते मी कमिटीमध्ये पहिल्यापासून, आई वडील माझे होते, पण मी असं विचार केला नाही की असं होणार. पण आता कसं की ह्याच मला मी ठरवलं की माझ्या सगळ्यांना पक्षांना सांगितलं की आपण पॅनल उभं केले, पण त्या पॅनल लोकांनी कोणी साथ नाही दिला आम्हाला. ते आमचेच माणसं आणि आम आमच्याबरोबर गद्दारी केली आहे. आमचेच माणसं तिकडे जाऊन पॅनल तिकडे जाऊन फॉर्म वगैरे भरतात, पण आम्हाला असं माहीत नव्हतं. पण आता आम्हाला माहिती पडलं की अर्धे फॉर्म तिकडे गेले आहेत त्या मेघाणीकडे. पण आमचा पॅनलचं काय कारण आहे, आमचे अर्धे माणसं तिकडे गेल्यात म्हणून तुटलं पॅनल, अर्ध पॅनल झालं. पण पॅनलचं मतलब असं नाही, पॅनल पूर्ण उभं राहिलं तर आम्ही जिंकलो सगळं असतो, पण असं नाही. पण आता आम्हाला इथे यायची गरज लागली म्हणून आम्ही इथे प्रवेश केला. आम्हाला ही कमिटी खूप हौशीने हे चांगली वाटते. ते साडेतीनशे लोकांची आम्ही मदत करू, आम्हाला आम्हाला पण असं वाटतं की मदत करणार, पण हेच आहे जुनी कमिटी तीच मदत करणार. आता स्टे घेऊन आलात म्हणजे त्यांना बी साडेतीनशे रुपये बेघर झालेत, त्यांना बी वाटतं ना की आमचं घर भेटावं. भाड्याने राहतात, कोण कोण गिरवी के दागिने आपली गिरवी ठेवून हे करतात, घर चालवतात, भाडं देतात, त्यांना भाडं परवडत नाही म्हणून ते आता असं झालं. पण आम्ही आमचं पक्ष कसं म्हणते की आम्ही पुढे जाऊ, पण आज असं नाही, आमचीच पॅनल हे झालं तर कसं पक्ष पुढे जाणार. आमचीच माणसांनी गद्दारी आमच्यावर केली म्हणून आम्ही ठरवलंय सगळ्या मेंबरनी की नाही, जुनी कमिटी तिथेच आपण जाऊया. त्यांनी खूप साथ दिलाय, पहिला बी साथ दिलेला, आता पण साथ देत आहेत. तेच आम्ही डिसिजन करून आम्ही पहिल्याच कमिटीमध्ये जाऊ, हे आमचा निर्णय होता.
ते सर अगोदरपासून जुनी कमिटी आहे ती जिंकूनच येते. आता आम्ही ह्या पॅनलमध्ये उभं राहिलेलो, पण आम्हाला कोणाचा साथ नव्हता. पण आम्ही विचार केला ह्या प- कमिटीमध्ये जाऊ, पण आम्हाला असं वाटतं की हेच कमिटी जिंकून येणार. जुनी कमिटी अगोदर जुनी कमिटी जिंकली बी, आता पण आम्हाला तेच वाटतं की जुनीच कमिटी जिंकणार.